जर कापला बिपला ना तर लगेच आपण पायाला जर लावलं ना तर लगेच ह्याला असंच आहे बघा, असं असं चुरडायचं, रस काढायचा आणि लावायचा पायाला आणि लावायचं.
हम्म. अजून काय अशा वनस्पती आहेत का आपल्या गा गावामध्ये? विशाल, तू एवढा फेमस आहे, तुला काय बोलायचं याबद्दल?
हम्म?
तू एवढा फेमस आहे, तुला याबद्दल काय बोलायचं आहे?
मला काय बोलायचं आहे म्हणजे काय बोलायचं म्हणजे मोबाईल आहे, मोबाईल आहे तुझ्यात,
<laughs>
बाय भिजल.
काट डालेगा कसा विशाल, कसा विशाल काट डालेगा?
भावाचे व्हिडिओ,
आपल्याच व्हिडिओ आहेत रे, आपल्या कोकण म्हणजे आपलंच आहे. बोल,
भावाचे माझे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना हे करा, बरोबर लाईक करा, ठीक आहे.
हे करा, काय करा? हां ओके. नमस्कार मित्र, मी रोशन, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरं तर आपले काय व्हिडिओ येत नाही काय दिवसापासून, तर त्यासाठी माफी असावी, कारण की झालं असं ना की मुंबईच्या रोजच्या कामामुळे ना तर आपल्याला सध्या व्हिडिओ बनवायला असं काही मिळतच नाही. खरं तर मला मी म्हटलं की तुम्हाला आपल्या कोकणापेक्षा मुंबईपेक्षा आपल्या कोकणातले व्हिडिओ जास्त आवडतात आपल्या चॅनलवरती. तर म्हटलं की जेवढा होईल तेवढा तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. पण झालं असं की आपल्या मुंबईला काही कामसुद्धा करावं लागतं आणि नंतर मग कोकणात येऊन तुम्हाला आपल्या कोकणातल्या काही आठवणी पण द्यायला लागतात. पण जेवढं होईल तेवढा ल लवकरात लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतो मी. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपली जी वाल पेरणी असतं, वाल म्हणजे ते आपले pavte जसे असतात ते तुम्हाला माहितीच असेल. तर त्याबद्दल आज व्हिडिओ आहे. तर ते पेरणी कशी करतात, तर त्यासाठी आम्ही स्पेशली आता गावी आलेलो आहे. तर आपल्या शेतातली जी वाल पेरणी कशी करतात ते तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपल्यासोबत पुन्हा गावातली पोरं आहेत, जशी का आज आहे रविवार, तर आज आपल्या शाळेतली पोरंसुद्धा भेटले, तर ती एक मजाच वेगळीच असेल. तर कदाचित तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. आणि जास्त न बोलता आता आपण जाऊया. आणि इथे बघताय नागेश दादाचे आपण जे शेत शेतावरती आपण ते वाल आणि चवळी आहे ते पेरणार आहे. तर ही आपली गाडी आज घेऊन आले मुंबईवरून येते आपल्या गावी. तर म्हटलं की बघताय हे pavte आहेत आणि हे चवळी आहे, मस्त उपारली आहे. तर याची पेरणी करायची आपल्याला, तर जाऊया फटाफट. आपली काही मुलं आहेत गावातली, ती डायरेक्ट शेतावरती थांबले आहेत आमची वाट बघत. म्हटलं की आम्ही लगेच गाडी घेऊन येतो म्हणून. तर let's see, जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होत होते. कदाचित तुम्हाला मजा येईल. पुढे काय काय होईल ते मी सुद्धा सांगू शकत नाही, पण जे काय होईल ते तुम्हाला बघण्यासारखं असेल. तर व्हिडिओ एन्जॉय करत राहा आणि बघत राहा.
तर मित्रांनो आपण निघालोय, इथून काढूया.
इकडं
तर बघता आपल्या गावचा व्ह्यू किती मित्रांनो एकदम भारी वाटतंय. आणि इथं स्टँड लावून गेला पाहिजे गोप्रोचा.
माझा मोबाईल हाय हाय.
कोणीतरी असे पण
रोशन दादा सोबत मी पण आहे हा. विशाल.
नंतर दाखवू आपण. विशाल सध्या दिसत नाही तुम्हाला. अय ऐकलं
हा
आता आला तर रे, चला चल.
या ही आमची सगळी पोरं आहेत.
तर मित्रांनो फायनल आपण पोहोचलो शेतावरती. बघताय आपल्या हे शेतावर रोडच्या लगतच आहे. ते आपली पोरं आता पुढे गेलेली आहेत आपले चवळी वगैरे सर्व घेऊन. तर इथे सुद्धा इथे एक काहीतरी प्लांट बनवलेलं आहे, कदाचित इथे काहीतरी वॉशिंग सेंटर खोलत आहेत. तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे असं गाव ठिकाणी काही ना काहीतरी नवीन नवीन उद्योग असं एक क उघडणं म्हणजे मराठी माणसाने तसं आपल्या पुढे गेलंच पाहिजे उद्योगांच्या मध्ये.
मला पण टाकलेलं आतमध्ये त्या विहिरीमध्ये.
काय करतो विहिरीतून?
अरे विहिरीमध्ये मला नाही टाकलेलं मधी मायादानी आणि संकेतनी.
हा यांनी टाकलं ना.
मग
तर हे बघताय आपला विशाल तुम्हा सर्वांचा लाडका, खरंच त्याला बघण्यासाठी खूप उत्सुक असतात, खूप हुशार पोरगा आहे तसं. पण विशाल तू एवढा फेमस आहे, तुला काय बोलायचं याबद्दल?
हम्म
तू एवढा फेमस आहे, तुला याबद्दल काय बोलायचं आहे?
मला काय बोलायचं आहे म्हणजे काय बोलायचं, मी आम्ही आलो आता वाल ठोकायला दादाचं.
हा
इथं वाल ठोकतोय आम्ही आता जरा, म्हणजे बांध आणि आणि वाल आणि म्हणजे असं बांधाच्या कॉर्नरने आम्ही ठोकायचं करायचा प्रयत्न केला आहे, पण काय इथं भांबरूट आहे ना त्याच्यामुळं हे नाही करू शकत आम्ही.
तर आज तू पूर्ण माहिती सांगशील का कसं काय ठोकतात, काय कसं काय करतात ते? हा भांबरूट काय असं आपल्या माणसाला माहिती नाही, तर भांबरूट काय असं दाखवशील काय?
भांबरूट म्हणजे वगैरे हे बघा, हे इकडं आहे सर्व, हे बघा ह्या लाईनला आहे सर्व, ते काढून आम्ही हे करणार आहोत सगळं.
हा मा आम्हाला दाखवशील काय भांबरूट म्हणजे काय ते? हा
आता काढू आम्ही ते सर्व.
हा
काढून नाही, काढून दाखव.
आणि दादा पण आला बघा, दादा पण आला माझा भावा. दादा तोंड दाखव,
भावा माझा माझा भावा <laughs>
अरे ढकलशील मला खाली.
तोंड दाखव, तोंड दाखव.
मागच्या बघा जाशील मी याला दोघं पण.
अरे ढकलशील, ते आईला जायचा घरी.
तर चला जाऊया आता खाली, आपण उतरूया शेतामध्ये.
माझं जरा प्रॉब्लेम पण झाले जरा, पायामुळे लागलंय त्याच्यामुळे जरासं चिरा पडलाय त्याच्यामुळे आपण हम्म त्याच्यामुळे कामाला गेलेलो त्याच्यामुळे हे झालंय जरा, नाही तर करून केलं असतं सर्व.
काय लागलं पायाला? चिराचा दगड वाढला तर कुठे गेले दगड मडायला? बरं तर बघताय मित्रांनो, बरोबर आपल्या रोडच्या लगतच आपल्या इथं शेत आहे.
हे चांगलं आहे.
ते मस्त असं छान असं वातावरण झालेलं आहे दुपारचं पण एकदम.
हे इथं मला मला केलेलं आहे.
तर कसला मला गेलं
हा इथं मला केलेलं आहे. इथं मुला पेर मुला मुला पेरलेला आहे.
मुला पेरलाय?
हा मुला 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 आपला जो शेतामधला असतो ना तो मुला केलेला आहे इथं.
कुणाच्या मुलाला पेरलाय? अच्छा मुळा. हा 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 मुळा मुळा. हां,
इथं मुला केलेला आहे. परत तिथं वाल पेरलेला आहे.
इथे कसं प्लांट बनवतात ना रे, वॉशिंग सेंटर खोलतात ना इथं काय?
वॉशिंग सेंटर नाही, इथं पाणी लागलेलं आहे.
नाही पण ते विहीर बनवतात तर काय वॉशिंग सेंटर करणार आहेत ना?
विहिरीचा विहिरीचं पाणी लागलेलं आहे. तो तो दाखवतो मी.
अच्छा. तर
दाखव म्हणजे हे ते बघतायत तिथे ते
इथे बघताय मित्रांनो, आपल्या गावात विहीर सुद्धा आहे. ही खरं तर ही वैयक्तिक अशी यांची विहीर आहे, यांची जागा आहे त्यांची अशी.
बिसलरीचं पाणी.
तुला का खाली जाशील.
पाणी बघू यांचं साफ आहे का?
अजून जाय पाहिजे pavte पण नाही.
पाणी साफ आहे का रे? हो.
हा पाणी बिसलरीचंच पाणी आहे तो पूर्ण. मला ह्याच्यातच टाकलेलं.
बिसलरीचं पाणी बोलतोय.
दादा
मग काय आहे, बिसलरीचंच पाणी आहे.
हा.
यांचं मारून झाला पाणी का बाकी अजून?
वाल्यातलं आहे पाणी.
तर बघता येते
काय?
पाणी मारायचं बाकी आहे भरपूर
मित्रांनो, आपल्या गावातले पोरं आहे इथे सोबत.
हो, नाही, फक्त ह्या चालू करायचा एवढाच.
होईल लगेच.
दोन मिनिटात.
मला पण जरा शेताला पाणी मारत होतो ना त्या
कुठल्या? ह्याला काय उपयोग पाणी मारून?
थोडंसं मला काय माहिती झालं, त्याशी वाल पेरायला खाली मारती त्यांनी वाल दिला, चवली दिलाच ना पेरायला. आज चवली भिजवले मी आता, तर दाडसा खाली मार, फक्त दाडसा मारायचं.
हा.
बघा कसं मोटरने पाणी घेतात.
मग ते सगळे पाईप घ्यायला लागतील ना, उद्या घ्यायचा.
उद्या मी नाही गेलो.
प्रतीक काका हो
कुठल्या कुठं मारायचा?
तर आता जाऊया आपण खाली शेतामध्ये आणि लवकरात लवकर काम सुरू करूया.
नाही त्याला
शिव्या आवीवर शिवी दिलं तर मला नाही आवडत.
तर आता आपले दुपारचे वाजलेत दोन वाजलेत बरोबर. दिसणार नाही तुम्हाला, ऊन एवढं आहे ना कधी दिसणार नाही तुम्हाला.
हे शिवी देऊ नको येड्या
पण दुपारचे दोन वाजलेत आणि उन्हाचं तापमान जे आहे ते जवळजवळ आपलं चोवीस डिग्री सेल्सिअसचं तापमानात आहे.
गाबडी.
तर इथं विशाल फक्त कसं गवत बेनतात ते. तर विशाल हा बांबरूट ना,
हा भांबरूट ना
हा अबा बांबरूट काढतोय हा. तर बघता इथे अर्धे अर्धे आहेत ना इथे हे वाल पेरलेले आहेत मित्रांनो. तर ते वालाचे मूग आहे ते वरती आलेले आहेत. तर आपल्याला हे वाल आहे ना पुरेपूर ना बघता याला अजून इथे बीज यायला सुरू झाले. हे आपल्याला फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये पुरेपूर आपल्याला वाल खायला भेटेल.
हे दाखव इकडं.
रोशन, तो दिवस तुला फिरवील तो इकडे.
अरे पण काढू दे,
तर ए ये पुढे ये पुढे ये,
बेनू दे. अरे ठोकायचा बेनायचा ना.
अरे ये इकडे ये हो. अरे इथं इथं लावायचं त्या बॅनर नको, हे बॅनर नको.
हा तू बेन बेन
मग
विचार विशालला कोण ऐकतच नाही हो, त्याची फुल बेइज्जती करतात. काय रे विशाल?
मग चांगलं सांगते ते नाही ऐकत. बेनच कोई.
तर हे बघता मित्रांनो भांबरूट आहे. जर हे आपल्याला लागलं ना, आपले हे रामबाण उपाय आहे ना रे, जर लागल्यावरती याचा पाला जे असं चोलायचं आणि आपल्या जखमीवर ते लावायचं.
हा
आमच्यामध्ये भांबरूट म्हणतात.
हा हे बघा,
तर हे जखमीवरती लावायला मस्त ना, सुकतं ना लगेच जखम, रक्त पण चुकतं ना लगेच.
हा जखमान लगेच जर कापला बिपला ना तर लगेच आपण पायाला जर लावलं ना तर लगेच ह्याला असंच आहे बघा, असं असं चुरडायचं, रस काढायचा आणि लावायचा पायाला आणि लावायचं.
हम्म. अजून काय अशा वनस्पती आहेत का आपल्या गा गावामध्ये?
आहेत भरपूर आहेत.
त्याचा कधी दाखवशील आम्हाला, आमच्या आपल्या माणसांना कधी दाखवशील ते सांग,
अशा अशा दाखव आम्ही पुढच्या दाखव मी पुढच्या टायमाला दाखव,
पुढच्या टायमाला दाखवशील ना?
म्हणजे जेव्हा तू येशील ना त्या टायमाला आपण दाखव.
हां.
म्हणजे हा माझा भावच आहे, तो येईल तेव्हा मी दाखवील तुम्हाला.
तर पण खरंच मित्रांनो, विशाल जेव्हा पण मी येतो ना तर मला खूप असं चांगलं सपोर्ट करतो आहे. तुम्हाला कोकणातलं जेवढं होईल तेवढा माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. खूपच छान. हां, आणि आता इथे बघताय आपली पोरं आहेत बाकीची, त्यात इथे चवळी वाल पण पेरतोस का रे अजून? वाल नाही, चवळीच घेतोस ना?
इकडे
चवळी पेरायला आता सुरुवात करतायत.
नागेश बोलत आहे.
नाही, थोडा पाणी मार सांगतो रे.
जामच वाला सुका
आता पाणी कुठून भेटेल तुला?
हा
दादा व्हिडिओ नको काढू.
जाम सुका काढतोच ना
काय मी काय बोल आता, खाली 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 दाडशीला खाली पाणी मार.
आता आता मारायचं दोन दोनच मारतात.
हो. तर इथे बघताय हे इथे पेरायच्या जागी इथे खाण्याचं काम जा जास्त चालू असतं. तर हे कसं आहे करायचं युवराज, जर आम्हाला दाखव आपल्या व्ह्युअर्सना.
हे आहे ना असं ते घुसवायचं, टाकायचं ते
नाही आधी कसं, आधी खड्डा वगैरे कसं काढायचं ते पण दाखव आधी. तर ही जी सुकी माती आहे ना
असं असं साईडला
त्यामध्ये आधी खड्डा खणायचा. आधी असा खड्डा खणायचा, मग कोल झाला तर त्याच्यावर टाकायचं ना.
मग हा, असं टाकायचं.
मग खड्डा बुजवायचा नाही का?
नाही बुजवायचं नाही, एवढा कुठं बुजवत राहणार. आणि हे थोडंसं राहतात ना असं खायचं.
हा, किसका लडका है रे ये?
भरत शाळा
भरत. खरं तर कोकणातली मजाच वेगळी मित्रांनो. तर होप सो तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करत असाल, असं एन्जॉय करत राहा.
ऊन लागतंय माझ्या.
सावलीत बघत.
आणि भरतच्या काय हे नाव, पेजचं नाव काय तुझ्या इन्स्टा पेजचं नाव काय?
हा नीरज एस एट. हा S eight
नीरज. तर फॉलो करू नका, कारण की लय बेकार कंटेंट टाकतं. नाही फॉलो करा, पण तुझा कंटेंट कसला ते सांग आधी.
म्हणजे
नका करूच नका, फॉलो नका करू मग.
कसल्या पण रील्स बनवतो.
कसल्या पण
म्हणे
तर आता इथे थोडं आपल्या जमीन चुक्यामुळे जरा आता आपल्याला पाळण्याची गरज आहे. आणि जरा आपल्याला असं बोल ना, कधीच पोचलो शेतावर पण आहे. तर इथे बघता मित्रांनो, आता आपली जी ही जमीन आहे ती थोडी सुकी झाली आहे, तर तिला थोडा ओला करण्याची गरज आहे, कारण की इथे जे आपल्याला जे होल पाडायला लागतात ना तर ते बरोबर पाडत नाहीत. जरा आपण जमीन ओली केली तर बरोबर जाईल ना, थोडंसं चिखल असं करायला लागेल आपल्याला.
हा
तर आपल्या बरोबर बाजूला तुम्ही बघितलं इथे विहीर आहे, तर विहिरीच्या इथून आपण थोडंसं एक पाईपाचं कनेक्शन घेऊन आता इथं थोडं पाणी सोडा आहे.
इकडं ह्या साईडला इथं इथं दल आहे, इथं दल आहे.
कुठे इथे झालं आहे ना,
हा इकडं इथं इथं हा दल आहे, हा लगेच जाय.
हम्म तिथे जा, मग तिकडे सुका आहे ना, पण
हे हे दल आहे, जेवढा मारलेला आहे ना
काय बघ कुठे येत आहे
तोडलीस
नाही.
तो दल आहे तेवढा.
गावची फ्लिपफ्लॉप.
हे असा मारलेले आहेत ना ते दल आहे,
तळ्याचे पेपलोग आहे ते, तळ्याची.
दल आहे तो सर्व पूर्ण. म्हणजे ते चवली घेऊन, चवली म्हणजे आपण जसा दर खणतो ना ते टाकून नंतरला वरती परत माती घ्यायला लागते.
पण वरती हा तर बोला माती नाही घ्यायची,
असं आहे, माती घ्यायची वरती, असं माती घ्यायची वरती.
पण हा नीरज बोलला की माती नाही घ्यायची. तुझं काय म्हणणं आहे त्याबद्दल? नीरज तुझं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
बरोबर आहे, माती घ्यायची असते.
मग तू चुकीचं काय बोललास आमच्या माणसानं?
मग
मला माहिती नव्हता.
What is nonsense.
माहिती ना तो हाय
हाय हाय पण हाय
पण हाय शेतावर हाय.
पण हाय शेतावर हाय.
असं खोचून खोचून असं असं करायचं,
हं पण असं एक एक करायला गेलं तर पूर्ण दिवस जाईल तुझा.
टाकायचं. हा
असं एक एक करायला गेलं तर दिवस जाईल तुझा.
आपल्याला बांधाचे टाकाय ह्याने पण हे करायचं आहे, म्हणून तर मी तो बांध,
अरे बांधावरती आपल्याला चवळी हे करायची ना,
म्हणून तर बांध बांधला ना.
त्याला माती चवली बाबांनी चवली गेली बादावर.
मग काय ही चवली अशी टाकून जमल, हे काय
ते तोंडात टाकले पाहिजे ना, त्या त्या तोंडात टाकले पाहिजे ना.
हे काय अशा टाकून जमल, मग
अबा अर्धा खातोय हा.
अशा टाकून जमल.
ए भोसडीच्या वर टाकायचं.
नीलो चाकण्याला,
मला
नील चाकण्या बिकण्याला.
<laughs> विशालवरती बघ किती भरोसा आहे, चाकणार नाही डायरेक्ट.
पाच पाच एवढं
शा विशाल ते भरोसा बघ किती आहे पोरांचा, बोलतो डायरेक्ट चाकणार नाही बोलतो.
मी बेनत होतो, बेनू काय म्हणून मी बेनला.
हा बेन आता बेन पुरं दिसते भाबूर काढ तिकडचा सगळा काढता बरोबर.
हा गाजरी बिजरी सगळी काढतो. हा काढतो.
काढ मग.
तर बघता मित्रांनो किती छान अशा प्रकारे प्रेशरने फुल पाणी आलंय. आणि आता मातीचा ओलं करूया.
ए मित्रांनो वाल तुडव,
आणि
वाल तुडवू नका.
नाही माझं आहे लक्ष आहे.
नाही नाही
तर आता पाण्याची फवारणी चालू आहे जरा.
दादा दगडीचे हे लाईन बघ ना, तिकडं पण टाक.
खाली बघून चालू आहे खाली, आणि छोटे छोटे असे रोप आहेत वालाचे, त्याचे खराब व्हायला नको आपल्यामुळे.
म्हणे हे मला खाली पाईप खाली उचलून दे इकडे.
हे बघ हे वाले आहेत आता रुजले ते बघ वरती आले.
प्रेशर चांगलंच आहे माझ्या त्याला.
हे बघ हे वाले आहेत. होय.
म्हणे फक्त पाईप उचलून दे मला खाली.
गप रे.
बघता की ते उन्हाचं पुन्हा वातावरण झालं आहे आणि त्यामध्ये विशाल,
काय आता मी गाजरी काढतोय.
युवराज, नीरज
गाजरी गाजरी.
आणि डॉक्टर.
नाव चांगला घे.
डॉक्टरचं नाव सांग रे,
साहिल साहिल
मला माहिती आहे पण त्याच्याकडून ऐकायचं आहे मला. डॉक्टर नाव काय?
तू इकडे आता
साहिल. आडनाव काय?
ये इकडे.
तर साहिल रसाल.
बघूया तुम्ही आपल्या टीम साठी काय करते.
तर हे विशाल बघताय काय करताय,
स्ट्राईकला येत युवराज बने.
त्याच्या विशाल बघ त्यात
बघूया आपल्या टीम साठी काय करते.
हम्म त्याच्या विशालचे कॉमेंट चालू असताना.
No ball.
बाबांनी नो बॉल दिलेला घोषित केलेला.
Umpire Pandu बाबा त्यांनी नो बॉल घोषित केलेला आहे. No ball. बघूया. हे बघ हे गाजरी आहे, गाजरी गाजरी बोलतो तिला.
हम्म हम्म आणि हातामध्ये ती काय ती ती कुठली गाजरी आहे?
ती वाजली.
ती वाजली. <laughs>
थांब, ती नको घेऊ. थांब थांब ना, थांब ना, मला काढायचं एवढं गवत. गाजरी काढायची आहे सगळी.
काढ मग मी काय करतोय, बंद आहे बघ.
बघ तुला
युवराजने युवराज बने बोलतात पाटणा आपण जा. बघूया. एक बॉल दोन रन. दोन बॉलासाठी
हे नागेदा काढ डालेगा. कसा विशाल, कसा विशाल काढ डालेगा. मला आता तव तर पायात पडलाय ते दगड पुन्हा जाईल आणि हात पण काय घेशील कापून. तर बघता विशालची स्पीड देण्याची.
डॉक्टर पण नुसता रगडता असतील पारा पारा.
तर हा जो गाजर आहे ते पुन्हा काढून घेतोय. ह्याच्यावर आपल्याला काय हे करणार, चवली ना?
हं तेवढी ठोकायचे आहे बाजूला.
अरे चवली नाही मला डोकाच्या ह्याच्यामध्ये, pavte.
मग पावट
मग चवली काय वापसाने डोकल्या ना काय तुका मोठ्यानी?
भंडचं नाव काय विसरलो.
अरे युवराज
हा युवराज बने, कृपया लवकरात लवकर आपली टीम बघा. हा
<laughs> त्यांनी बरोबर टांग केली नाही.
लवकरात लवकर बघा, नाही तर आम्हाला दुसरा सामना खेळवायला लागल. पहिले गाजी काढून घेऊया.
नागेश देवलेकर जिथे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर या.
संघाची धावती संख्या चार नाही वाढत आहे.
टीम नाही.
काय
एवढं जास्त जोतरा होत नाही.
ज्योतिराव
<laughs>
नीरज शेलार जिथे कुठे असतील त्यांनी कृपया मैदानात उपस्थित राहावं.
यांच्याकडून तुका मोंड्याला सप्रेम भेट.
नीरज शेलार लवकरात लवकर उपस्थित राहा.
हो, तुका मोंड्याला सप्रेम भेट देत आहेत ते
हा ते मल्यात गेलं, तूच the less order.
मला दिले.
नीरज शेलार.
दहा रुपयाचा पारितोषिक,
नीरज शेलार, नीरज शेलार मला इथं गेलं,
दहा इथं साप नाही,
अर्धी बाटलीचा पारितोषिक.
मल्यात गेलं रे नीरज शेलार.
अर्धी बाटलीचा पारितोषिक.
विशाल मोंडेने ऑर्डर दिले
कितीची?
आणि हे करेक्ट सामने होत आहेत ते शैला म्हणजे मल्याच्या
सौ दीडशे.
<laughs>
हा
बघूया
शैला स्टेडियम,
शैला स्टेडियम.
बघूया बघूया आता निलेश
त्याच्यात आपले उत्कृष्ट फलंदाज असे तुका मोंडे व उत्कृष्ट गोलंदाज असे
काय बोलतो?
विशाल मोंडे.
वैष्णवी वैष्णवी जिंकलेले.
विशाल मोंडे.
चला बिअर बियला.
<laughs>
गुफा दिला वैष्णव इलेव्हन.
अरे तो वैष्णवी वाले एक मॅच जिंकला का चला मांदाडला.
सॉरी इथे मल्या
<laughs> हा हे पहिली मॅच जिंकली चला मांदाडला, दुसऱ्या दिवशी झाला दुसऱ्या मॅचला गायब होते लोक.
इथं खाटणी लागली खेळायला.
नंतर भाला त्याने जो बॉल टाकला ना तो तीन बॉल तीन सिक्स, तीन बॉल तीन सिक्स समाधाने.
सामेदानी कसलं वाजवले, सामेदानी कसलं
शेवटीला टीम कोणाची होती? आमची होती ना.
हम्म माहितीये.
कसलं वाजवले सामेदानी. मोबाईल आहे, मोबाईल आहे तुझ्यात. बाय भिजल.
आमची मले गँग बोलते मोबाईल
हो माय गॉड.
ते तिकडचा काढता, तो आता पाणी नाही मारणार तिकडं.
आहे खिशात.
हा
तिकडचा काढता.
तू का मला ऑर्डर द्यायला आलेस?
मोबाईल दे इकडं, नाही तर काय मोबाईल दे इकडं दे, नाही तर भिजवल तो तुला.
ए दादा मोबाईल आहे खिशात, नको मस्करी नको. अरे मला ता तिकडे नको. हा
अरे हे उचल ना, ते पण दिसले जास्त.
बघ पाय फिरव ना.
हे एवढंच आहे,
हा, एवढा चवली एवढीच करायची आहे.
एवढेच करतो चवली.
घेतील तेवढा आपल्या रात्रीच्या लोकांच्या. अरे
तर फक्त मित्रांनो फायनल आता आपलं पाणी मारून झालं आहे, जमीन आपली ओळख केलेली आहे. ते परत सुकण्याच्या आधी ते आपण काम चालू केलं आहे. तर पुढे बघताय नागेश दादा आणि साहिल.
साहिल नाही, हा साहिल साहिलच आहे.
अरे असं कसं, हा गावातलाच पोरगा आहे ना आपला हा?
त्याला बोलायचा दुसरा होता.
शा डॉक्टर बोलायचं होता का तुला?
नाही साहिलच होता. हा ब बोलला काय
वाड्या
हे शिवी
माती मारलीस तर मी पण मारली.
तर नागेश दादा आणि साहिल इथे
अरे
खड्डा करायचं काम करताय दोघं जण. पारायणे असं पटापट असं थोडा अंतर एक एक फूट सोडायचं असं ना, तरी पण एक एक फुटाच्या अंतर ते असं आपलं पारायणे किंवा काटेने पण हे करू शकतो, पण पारायणे पटापट होतं.
होय मी तिकडे हाय काय बन्या, खिशात घे,
पुढं आण ती पिशवी,
आणि मागे युवराज
खिशात घे गप,
पिशवी पुढं आण.
बघताय अशा या बिलामध्ये ते चवळी आहे ते पेरतोय. दिसतोय का होल कुठे कुठे आहेत ते?
नाही
वैता हो वैता बघ.
एकच राहिला पिशवी आणि बोललो पुढं पडली.
खिशात घे भरून.
पिशवी पुढे पुढे घे ना.
असं कसं रे हा नीरज पण?
शांताराम
पुढे झालं.
शांतारामला घेऊ, शांताराम झोपला असेल आता.
जे खड्डे आहेत ना खड्डे, हे काम कर म्हणे टाकायचं आणि त्याच्यात त्याच्यावर माती उडत जा.
तर मित्रांनो इथे बघताय आपल्या या दुसऱ्या बाजूच्या शेतामध्ये वाल जे पेरलेले आहेत त्याच्या रोपं पके किती आले आहेत, छान वाटतंय. म्हणजे आपला जो कोकण आहे ते नेहमीच हिरवागार असतो हे म्हणायला काही हरकत नाही माझ्या मते तर. तर बघताय आता एवढं उन्हाचे पण दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, पण आता जी पेरणी होते ती आपली वाल की वालाच्या शेंगा जे आपण जे पोपटीसाठी वगैरे खातो, जे तुम्हाला अशा वाला शेंगा म्हणजे माहिती नसेल, जे पोपटीसाठी स्पेशली खातो, तर त्यासाठी वालाच्या शेंगा आपण जास्त करून मुळात हे करतो. काही काही जण आपले जे कोकणातली माणसं आहेत ती विकतातसुद्धा पायली पायलीप्रमाणे, एक पायलीचा काही जो भाव असेल त्याप्रमाणे विकतात झाल्याच्या नंतर. आणि काही काही जण एक शौकसाठी हे करतात, शेती करतात आपल्या वालाची किंवा चवळीची. चवळीची शेंगा ना उकडलं तर खूप भारी लागतात. खरं तर मी लहान असताना ना मित्रांनो, लहानपणी आम्ही जास्त करून जसे वाला शेंगा झाल्या की आम्ही कधी कधी वाला शेंगाचा पाला असतो ना, पान असतो ना, तर देठसुद्धा खायला खूप मला बरं मजा येते यायची. तुम्ही खाल्लात का असं काही? असं जर काही खाल्लं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपलं काम सुरूच आहे आणि इथे बघताय विशाल तिकडे आपला बांध जो आहे तो पूर्ण साफ करायचा काम करतोय, कारण की तिथे आपले जे चवळी पेरून झाल्याच्यानंतर ते pavte आपल्या पेरायचे आहेत. वाल आधीच आपले पेरून झालेले आहेत, तर आज आपल्याला चवळी आणि pavte असे पेरायचे आहेत. तर विशाला पूर्ण हे करतोय, बांध हे करतोस,
हा
पूर्ण बांध हे करतोस?
ठोकायचे आहेत ते.
अरे ते नाही, पण पूर्ण बांधावर हे करतोस तिथपर्यंत.
बांधायला पण ठो बांधायला पण ठोकायचे.
अरे हा एक हे नागेदा, हा पूर्ण बांधावर टोकणार आहेस पूर्ण तिकडं.
अच्छा, तर हा पट्टा आणि हा समोरचा जिकडे जे ठोकतात तो हिरवा तुम्हाला असा पट्टा दिसतोय, तो पट्टा असा तिथपर्यंत त्याचा ठोकणार आहेत.
अरे घे.
तर बघूया कशा प्रकारे ठोकतात ते. आता ते ठो सेम जसं तुम्ही बघितलं तसंच ठोकणार आहात, अजून यामध्ये दुसरा काही चेंजेस नाहीत. तर तुम्ही मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की कशा प्रकारे आपले हे जे वालाची पेरणी करतात. तर हा छोटासा व्हिडिओ म्हटलं आम्ही तर हे अनुभवलं आहे ऑलरेडी कोकणात येऊन, की म्हटलं तुम्हालासुद्धा इथं दाखव की कशा प्रकारे आमच्या आपल्या कोकणामध्ये आपल्या गावामध्ये जे आहे ते.
हे मला दाखव.
अरे आयुष, पाणी तरी घेऊन यायचा.
आता आयुषचं आगमन झालं, जेवण वगैरे आलं आहे तो. तर कशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये पेरणी वगैरे होते, लावणी होते, त्या लावणीचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला दाखवलेत. आणि फक्त आपल्याला जे भात झोडणी जी होते त्याचे व्हिडिओ आपल्याला थोडंसं कवर करता आले नाही, कारण की आपण त्यावेळी आपण मुंबईला होतो आणि जोडणीच्या यायचंच होतं, पण काही एकदम अर्जंट काम होतं तर त्यामुळे थांबावं लागलं.
आणि लावणीमध्ये
काय हरकत नाही, झालंच तर पुढच्या व वर्षी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तुमचा सपोर्ट असेल तर अजून पुढे पुढे भरपूर काय करू, फक्त तुमचा एक छोटासा सपोर्ट पाहिजे. छोटासा सपोर्ट म्हणजे काय पाहिजे तर की तुम जर आपले व्हिडिओ वा आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला कोकणाबद्दल अजून असं काही कंटेंट पाहिजे असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि अजून जर आपल्या विशालचे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल चांगले चांगले तर नक्कीच तुमच्याकडून त्याला आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करा. छान छान तो खरंच आपल्याला खूप असं एंटरटेन पण करतो आणि आपल्या कोकणातली माहिती त्याला खूप आहे, तर त्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. तर काय बोलायचं तुला त्याबद्दल?
सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
लाईक बोल, लाईक शेअर सबस्क्राईब बोल, लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय सबस्क्राईब करा, subscribe
subscribe subscribe
subscribe सबस्क्राईब
subscribe करा. सबस्क्राईब <laughs> तू गप्पच आता.
सॅक्रिफाईस नाही, अरे सबस्क्राईब.
ते
आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करा. काय करा?
कमेंट पण कमेंट पण करा.
ओके,
माझ्या व्हिडिओ जर म्हणजे माझ्या म्हणजे माझ्या भावाचे व्हिडिओ
आपलेच व्हिडिओ आहेत रे, आपल्या कोकण म्हणजे आपलंच आहे. बोल,
भावाच्या माझ्या व्हिडिओ <laughs> आवडत असतील तर त्यांना हे करा, बरोबर लाईक करा.
हे करा, काय करा, हां ओके.
ठीक आहे.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथं आपण स्टॉप करूया. भेटा अजून भेटू अजून एक एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.